नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक मोल्डमध्ये कसे बनवायचे ते. हे मोल्ड आपल्याला बाजारमध्ये विकत मिळते. त्याच्यानंतर मी पहिला उकड बनवून घेतलेली आहे. त्यासाठी 1 कप धुतलेल्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि सेम प्रमाणात 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी छान उकळून घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं दूध, 2 ते 3 ड्रॉप्स तूप, थोडंसं मीठ आणि चवीपुरतं साखर घाला. पाणी छान उकळून घेतल्यानंतर आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्मॅशरनं स्मॅश करून घ्या आणि गरम असतानाच थोडासा कोमट पाण्याचा हात लावून छान मळून घ्या पीठ. त्याच्यानंतर खोबऱ्याचं सारण बनवलेलं आहे. त्यानंतर पिठाचे 2 छोटे गोळे घ्या आणि मोल्डमध्ये या प्रकारे तुम्ही घालून घ्या. कळीचे मोदकसुद्धा कसे बनवायचे हे मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. त्याच्यानंतर जे सारण आहे ते आपल्याला मध्ये भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान आतमध्ये भरून घ्या आणि खालती असं थोडंसं पिठाचा गोळा लावून मोदक बंद करून घ्या. अगदी आपल्याला सणामध्ये वेळ नसेल बनवायसाठी मोदक, तर हे मोल्डमध्ये आपण बनवू शकतो. अगदी छान होतात मोदक तयार. किती छान सुंदर शेप आला आहे. याच प्रकारे सगळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला मोल्ड मिळतात. त्यानंतर हळदीच्या पानावरती छान मोदक ठेवून घ्या आणि त्याला वरती एक एक केसर लावा, म्हणजे उकडल्यानंतर छान कलर येईल. एक 5 मिनिटामध्ये मोदक छान शिजतात, कारण आपण पीठ पहिला शिजवून घेतलं असतं, त्यामुळे एवढं जास्त गरज लागत नाही शिजवायची नंतरला. रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.